सांगली शहरातील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय परिसरात असणाऱ्या अतिक्रमणावर महापालिकेनं हातोडा चालवला. या ठिकाणी असणाऱ्या विनापरवाना टपरी, नाश्त्यांचे हातगाडे यावर कारवाई करून जेसीबीनं ते तोडून टाकले. या ठिकाणी असणारी 2 खोकी आणि 5 हातगाड्या तोडून सदरची कारवाई करण्यात आली. शासकीय रुग्णालय परिसरात असणारी बेकायदेशीर खोकी तातडीनं काढून घ्यावीत, अन्यथा कुणाचीही गय केली जाणार नसल्याचा इशारा यावेळी अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. तसेच शांतीनगर शाळा नंबर 27च्या समोर असणारे विनापरवाना 2 खोकी तोडण्याची कारवाई करण्यात आली. महापालिका प्रशासनाकडून वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी काढण्यात आलेली नाही, त्यामुळे यापुढे ही मोहीम तीव्र करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान अतिक्रमण विरोधी पथकांच्या या कारवाईनंतर सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आहेत. हातावरचे पोट असणाऱ्या नागरिकांवर महापालिका प्रशासन अन्याय करत आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता प्रशासनानं सदरची कारवाई केली आहे. त्यामुळे कायदा हातात घेणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर येत्या 2 दिवसात फौजदारी गुन्हे दाखल नाही झाले तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाच्या वतीनं उत्तम मोहिते यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज 25 ते जवळजवळ 30 वर्षे पूर्ण होत आले. पण मला वाटतं या सांगली शहराला जिल्ह्याचं ठिकाण असून जिल्ह्यातून अनेक विविध कामासाठी शैक्षणिक असेल, व्यापार बाजारपेठ असेल, तसेच खरेदी असेल, कोणत्याही प्रकारच्या कामानिमित्तानं जिल्ह्यातून अनेक प्रकारचे लोक या ठिकाणाला येतात. तर मला वाटतं इथली वाहतूक अत्यंत विस्कळीत झालेली आहे. याचं कारण असं की महापालिकेचा आराखडाच हा व्यवस्थितरित्या नगररचनेचा आखला गेलेला नाही आणि त्या पद्धतीनं विनाकारण तो आराखडा पैशाच्या जोरावर, भ्रष्टाचाराच्या जोरावर अतिक्रमणं, मोठी मोठी अतिक्रमणं तशीच आव्हानं त्या ठिकाणाला ठेवली गेली आहेत या ठिकाणाला. पण जी गरिबांची हातगाड्या आहेत, ढकलगाड्या आहेत, त्यांच्याकडून दररोजची पावती वसूल केली जाते, त्यांच्याकडून दररोजची वर्गणी घेतली जाते, वर्षाची फी भरून घेतली जाते, त्यांची लायसन काढून घेतली जाते. पण या ठिकाणाला साबळे म्हणून एक नवीन दबंग अधिकारी आलेले आहेत. अत्यंत लवकर त्यांना आयुक्त पदावर जायचं आहे आणि त्यामुळं त्यांनी आता असा उपक्रम राबविलेला आहे. त्यांच्या सोबतीला त्यांचे मार्गदर्शक जे अत्यंत काही दिवसापूर्वी गरिबांना त्रास देणारे आणि जातीय तेढ निर्माण करणारे म्हणून घोरपडे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाने सोबत घेऊन या ठिकाणाला सिव्हिल हॉस्पिटल स्थापन झाल्यापासून सिव्हिलमध्ये येणाऱ्या पेशंटांची तसेच या ठिकाणाला येणाऱ्या रुग्णांची चहा, नाश्त्याची, नारळ पाणी, बाकीचे विविध प्रकारची सोय करणाऱ्या हातगाडीवाल्यांची या ठिकाणाला हातगाड्या न नोटीस देता, न पूर्व सूचना देता त्यांच्या गाड्या या ठिकाणाला गरिबाच्या उद्ध्वस्त केल्या गेलेल्या आहेत. आणि साबळे साहेबांनी जो कायदा हातात घेतलेला आहे त्यांच्यावर या ठिकाणाला फौजदारीसारखे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर येत्या 2 दिवसात जर फौजदारीसारखे गुन्हे दाखल झाले नाही तर फेरीवाली संघटनेच्या बाजूनं दलित महासंघाच्या वतीनं आम्ही रस्त्यावर महामोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी देतो.